नमस्कार, kanchan Madhukar या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज सासरी जायचं आहे मला, आता सुट्ट्या संपल्यात माझ्या, त्याच्यामुळे चाललोय आम्ही. मायराला मम्मीने आंघोळ घालून आत्ता झोपवलंय आणि मी आता बॅग भरायला घेणार आहे, कारण हे बघ सगळे कपडे ओले होते, ते सगळे वरती वाळत आहेत. म्हटलं आता ते सगळे घडी घडी घालून व्यवस्थित भरून ठेवते. आणि मम्मीने आताच काही कपडे धुतले, ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये नेईन मी. काय नाही, जवळच जायचं आहे आणि हे येणार आहेत न्यायला, यांची पण मीटिंग होती. हे मला बोलले की पंधरा वीस मिनिटात आवर, म्हणजे आपण पटकन जाऊया. म्हटलं मग मला काही कामच नव्हतं, कारण मायराला पण मम्मी झोपवत होती. जेवण केलं मी आणि म्हटलं आता बॅग भरायला घेते आणि मग निघूया आपण. माझी सगळी तयारी झाली छानपैकी, बॅग पण भरली, मी पण आवरलं. आणि हे बघा, हे मम्मीने मला ब्रेसलेट घेतले, छान आहे ना, नाजूक साजूक, मला पण खूप आवडलं. आणि मायरा अजून झोपलेली आहे, तिचे पप्पा पण नाही आले, ते आले का मम्मी तिला उठवल. आवर मस्त आवरले आणि मग मी मॅचिंग मॅचिंग बांगड्या घातल्या होत्या, साडी पण घालायची होती, पण बाहेर पाऊस किती आहे दिवेकाच बाती. बघा एवढा जोरात पाऊस चाललाय ना, तर काय सांगू तुम्हाला. आणि हे पण आले होते त्या हॉस्पिटलपर्यंत आलेत आणि ह्या पावसामुळे गुंतलेत तिथंच. हे पण आलेत आताच, पण बाहेर भरपूर पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्ही गपचूप बसलो इथं. बाहेर बघितले ना किती जोरात पाऊस चालू चालू होता. आणि मग आता एवढा जोरात पाऊस चाललाय, गार वातावरण झालंय, मग भजी खायचं मन तर होणारच ना. तर मम्मीनी सगळी भज्यांची तयारी केली होती आणि ती गेली होती बटाट्याच्या पापड्या काढायला. तर तोपर्यंत म्हटलं मी काढते तोपर्यंत. आणि मग मम्मीनी बटाट्याच्या पापड्या पण तळल्या, गरम गरम आमचे भजे पण सगळे रेडी होते. आणि हे दोघं ना गेम खेळावर कुदले होते बरं का, हे दोघं पण छान गेम खेळत होते. तोपर्यंत आमचे भजे वगैरे रेडी होते. आणि हे बघा पाऊस किती छान चाललाय आणि त्यात गरमागरम भजे म्हणजे मज्जाच मज्जा. हे छोटं बाळ खाईन ना दिवाळीपर्यंत, म्हणून मम्मीनी कोणत्याच पापड्यांमध्ये मिरच्या टाकल्या नाही, काहीच टाकलं नाही. आता ती खाती का नाही खाती, पण आम्हाला काही तिखट लागा ना भाऊ. आई पाऊस कमी झाला होता तेच मग आम्ही पटकन आलो निघून बरं का. आणि हे बघा मायरा लगेच खेळायला, आता एवढी पळती झाली ना म्हणून खेळती. आणि यांची मीटिंग चालूच होती. आणि त्याच्यानंतर ना बाहेर ना मी गेले ते भांडे घासायला, पण मला आनंद काय झाला माहिती का, कारण आमची टाकी पाण्याची ना फुल भरली होती. मला पाहून ना लय भारी वाटलं, म्हटलं बरं झालं एवढं पाणी पाणी पाहिलं का लय मज्जा येते. आणि त्याच्यात बघा याच्यात पण पाणी साचलं, हे बघून थोडासा लोड आला होता, पण म्हटलं जाऊ दे. त्याच्यानंतर गुळ किसला, कारण आम्हाला ना तिळा
आमची मॅडम मस्त लाडू करत होती, त्याच्या आधी तिने मला मस्त पोहे वे करून दिले खाण्यासाठी. आणि मॅडम जेव्हा केव्हापासून कुदली होती लाडू करायला बा, फायनल तिने सगळे लाडू केले आणि लाडू इतके छान झालेत ना काय सांगू. म्हणजे मी केल्या केल्या लगेच खाल्ला होता बरं का, गोल गोल केल्या केल्या छान झाले.
मग त्याच्यानंतर सगळं आवरलं आणि स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. सगळ्यात पहिल्यांदा तांदूळ निवडले आणि कांदा वगैरे, टोमॅटो, कोथिंबीर, मसाला पण वाटून घेतला. किती म्हटलं आता विचारूनच किती करायची किती नाही. ते सगळे देवघरात गेले. चला मग मी चालले होते, यांचं काय चाललंय म्हणून बघा. इथं बाहेर खेळते खेळते. चल चल मला पकड.
लय जोरात हिडू झाला मोकार पळत होती.
हे तर भारी जागा आहे. आईची देवपूजा झाली आहे आणि मेन विचारायला आले मी का सगळी मटकी करायची आहे का? थोडीच करू ना त्यातली. चालेल.
निम्मी निम्मी.
हां, इकडे यांचा खेळ चाललाय तोपर्यंत मी मटकी करते आता. आणि इकडे आहे आमच्या बारक्या पा, हे अभ्यासाचे नाव पा.
ती दमलेली आहे आता, नको रे.
दमद्या झोपून जाईन.
चल चल चल
अरे पकडा पकडी खेळत तू.
हात सटकतोय बरं का.
आता बरं, आता काय कशी
हात सटकतोय तिचा रे, हात सटकतोय.
अय्यो.
ताल्या बाई ताल्या, मला सवय.
पोर पडल.
ताल्या बाई ताल्या.
आणि बघा ताई ना आईंना पिशवी शिवत होत्या, जी कमरेची पिशवी असते ना पैसे ठेवायची, त्या त्या शिवताय आणि खूप छान शिवत होत्या, म्हणून म्हटलं एक video काढा. सगळी जनता एक एक मागे येऊ राहिली यार माझ्या.
इकडे बाहेर चप्पल जा, दाखव चप्पल बाहेर तुम्ही दाखव.
माया बातचीच होते घरात.
बस.
आम्ही दोघी इकडे आलोय तर मम्मी त्यांना तिकडे अजिबात करमत नसणार आहे आणि मला पण थोडा टाइम लागन. सगळे माणसं असले तरी थोडीफार आठवण येतच राहती. पण तुम्ही शेवटपर्यंत आमचा ब्लॉग बघितलाय त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि शेवटपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. धन्यवाद.